नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्रिशू हाय कर. <laughs> ते तिकडे मोबाईल बघते, तिच्याकडे आत्ताच दिला मोबाईल मित्रांनो. चला आपल्या विषयाची सुरुवात कशी स्वामींच्या दर्शनापासूनच होते, तर स्वामींचा आशीर्वाद घेऊन घ्या सर्वांनी. मित्रांनो लाईट बघा, काल पण कालच्या पण व्हिडिओमध्ये लाईट नव्हती, तर आज पण नाही. आता ते नवीन मार्केटला जाईल ना तर नवीन लाईट आणायला लागणार आता. बघा गायत्री इकडे जेवण बनवते. आपल्या विषयाला मित्रांनो सुरुवात करूया. फक्त एक दोन मिनटं मी आपल्या सकाळ सकाळपासून काय काय गोष्टी केल्यात काय नाही ते बोलून घेतो, मग आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. मुंबईची परिस्थिती, पुण्याची परिस्थिती याच्याबद्दल आपण बोलणारच आहोत. तोपर्यंत आज गायत्री काय जेवण बनवणार आहे ते जाणून घेऊ आपण. काय बनवणार आहे गायत्री जेवण आज?
आज जेवायला डाळ भात आणि भज्या बनवते.
हां, डाळ भात आणि मिरच्याच्या भज्या बनवते मित्रांनो. तर आज कसं श्रावण सोमवार, तर ती मंदिरामध्ये पण जाऊन आली, पूजा वगैरे करून आली, शंकरजी भगवानच्या मंदिरात गेली होती. तर जवळच मंदिर आहे शंकरजी भगवानचं. मी तर काय नाही ऑफिसला गेलो होतो, तर आत्ता आत्ता जस्ट आलो. मग काय काय झालं मित्रांनो, काल ते रक्षाबंधनसाठी तिच्यासाठी ड्रेस घेतला होता, त्याच्यामुळे ते जरा म्हणजे फॉल्ट निघाला त्या ड्रेसमध्ये, तो आम्हाला रिटर्न करायला जायचा आहे तो ड्रेस. तर गायत्रीला बोललो, म्हटलं असं करा आधी जेवण बनवून घे, कसं आहे मग मार्केटला जायला टाईम लागतं, मग तिकडनं आल्यावर डायरेक्ट आपण जेवणालाच बसू म्हटलं, बरोबर की नाही गायत्री?
हो.
मित्रांनो काय झालं, मी आज म्हणजे अंधेरी स्टेशनला थांबलो होतो आणि तिकडेच आपलं तिथून थोडं पुढे चालत गेलो स्टेशनवरनं, तर तिथं पाणीपुरी विकत होता तो माणूस, म्हणजे त्याच्याकडे मी नेहमी खातो. आपल्या विषयाची सुरुवात झाली मित्रांनो, तर त्या विषयाबद्दलच बोलतोय मी, काय आहे काय नाही ते तुम्हाला सांगतो. मुंबईवाले उद्योगधंदे, छोटे मोठे जे उद्योगधंदेवाले आहेत ना, ते किती कमवतात ते तुम्हाला मी सांगतोय. आणि आजकालच्या पोरांनी नोकरीपेक्षा धंद्यामध्ये का उतरावं त्याच्याबद्दलच मी तुम्हाला सांगतोय. तर आज मी त्या पाणीपुरीवाल्याकडे परत खायला गेलो, म्हणजे मी नेहमी जायचो तर ओळख झाली होती, त्या आपल्या म्हणजे चाळीसगावकर त्या साईडचेच होते ते, म्हणून आपला ओळख परिचय चांगला आहे त्यांच्यासोबत. तर मित्रांनो मी त्यांच्याकडे गेलो, पाणी एक प्लेट पाणीपुरी खाल्ली, तीस रुपये एक प्लेट पाणीपुरी आहे मित्रांनो. तीस प्लेट आहे तर म्हणजे तिथं गर्दी वगैरे होतीच बरीच, मग खाऊन वगैरे झालं, गर्दी थोडी कमी झाली. असंच मजाक मजाकमध्ये विचारलं, काय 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 म्हटलं, काय इथं दिवसभर तुम्ही थांबतात म्हटलं. अरे बेटा म्हणे दिवसभर वगैरे काय थांबत नाही म्हणे, मस्त तीन वाजता येतो, साडेनऊ दहा वाजेपर्यंत चालतं लगे बंद करून देतो म्हणे. आयला म्हटलं भारी आहे म्हटलं, बरं का गायत्री, असं बोललो मी त्यांना, म्हटलं भारी आहे म्हटलं. त्याला म्हटलं आपण दिवसभर सकाळपासून जातो, संध्याकाळी साडेपा सात साडेसात होऊनच जातोच म्हटलं घरी यायला, आपला जॉब करून काय फायदा म्हटलं, चला आपण पण पाणीपुरी वगैरे टाकू म्हटलं. मनातल्या मनात मी विचार करायला लागलो. तर मित्रांनो मग मी त्यांना विचारलं, म्हटलं तीन तर दहा वाजेपर्यंत तुमचा धंदा होतो का म्हटलं. हा म्हणे होऊन जातो ना म्हणे. म्हटलं काय किती कमवतात म्हटलं तुम्ही, म्हटलं मला वाटलं म्हटलं कमवत असणार आहे हजार पंधराशे रुपये. तो म्हणे बेटा म्हणे माझा ना पाच हजार रुपयाचा धंदा होऊन जातो म्हणे पाच सहा तासामध्ये. आयला म्हटलं भारी आहे ना, त्या पाच हजाराचा मी तोंडाला हात लावून घेतला, बापरे म्हटलं चांगली गोष्ट आहे म्हटलं.
म्हणजे मित्रांनो विचार करा, पाच हजार रुपये, पाच हजार इंटू किती तीस करा तुम्ही. आज डायरेक्ट तुम्हाला महिन्याला डायरेक्ट दीड लाख रुपये येत आहेत ना. हां बरोबर की नाही गायत्री?
हा मग.
आज दीड लाख रुपये येत आहेत, त्याच्यातलं तुम्ही क- क- बाकी मायनस वगैरे करा, ते त्यांचा काही खर्च बिर्च असेल तुम्ही आज एक लाख दहा हजार पण तुम्हाला किंवा एक लाख पण हातामध्ये राहणार. जर पन्नास हजार रुपये काढले, एक लाख रुपये तुम्ही महिना कमवतात पाणीपुरीवाले. ठीक आहे, त्यांचा अजून थोडाफार जास्त खर्च होत असेल, ऐंशी हजार पकडा हो तुम्ही. बाकी आज M S C M Tech इंजिनियरवाल्यांना सुद्धा एवढी पगार नाही आज. तुला काय वाटतं गायत्री, धंदा करायला पाहिजे ना?
हा, थोडस मस्त बिझनेस काहीतरी करायला पाहिजे, छोटा मोठा काहीतरी करायला.
हा, छोटा मोठा व्यवसाय करायला पाहिजे मित्रांनो. हा मा मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आज तुम्ही मुंबई पुण्याला येत आहेत ना, नोकरीच्या उद्देशाने अजिबात येऊ नका मित्रांनो, अजिबात नोकरीच्या उद्देशाने येऊ नका. नोकरीची लय हाणामारी चालू आहे, नोकरी सहसा तर भेटतच नाही, ओळखीने भेटून पण गेली ना ते पॉलिटिक्स हे ते एवढं डोक्याला त्रास आहे ना, काय सांगू तुम्हाला. त्याच्यापेक्षा छोटासा उद्योग करा, मस्त पाणीपुरीचा गाळा टाका, जास्त खर्च नाही मित्रांनो त्याला, जास्त अजिबात खर्च नाही आहे. वीस वीस हजार रुपयामध्ये पण पाणीपुरीचा धंदा चालू होऊन जातो तुमचा. स्टार्टिंगला जर छोटासा टाका, जास्त नको, ते गाडी वगैरे लागल्यास सेकंड हँड घ्या. मुंबईच्या कुठल्या पण रस्त्याच्या बाजूला थांबलेत ना तुम्ही, आणि काही नाही, अ, अ, कुणाचं जर दुकान वगैरे असेल ना त्याला सांगून द्यायचं मी तुला दोन तीन हजार रुपये देऊन देईल. एरियानुसार असते मित्रांनो. आता तुम्ही अंधेरी स्टेशनला जर टाकला ते बी एम सीवाले वगैरे जे त्रास देतात, नंतर त्यांना क पैसे वगैरे द्यायला लागतात, परत पोलीस वगैरे असतात त्यांना पैसे वगैरे द्यायला लागतात. म्हणजे तीस तीस हजार तरी तुम्हाला स्टार्टिंगला तरी टाकायला लागेल पाणीपुरीच्या धंद्यामध्ये मित्रांनो. वडापावचं कसे, वडापावचं पण टाकू शकतात, पण त्याला कसं जागा वगैरे, तेलचा खर्च, ती कढई आणा या आणा, बऱ्याच गोष्टी लागतात वडापाव पण, ते पण टाकू शकतात मित्रांनो, तसं काही नाही. पण माझं एवढंच म्हणणं आहे, आज M S C M Tech engineer आता म्हणजे पी एच डी झालेले लोक आज घरी बसून येत, आणि आज पाणीपुरीवाले वडापाववाले मुंबईमध्ये चांगले कमवत आहेत मित्रांनो. खरंच आहे गायत्री, आज मित्रांनो एवढं बघतो ना मी, आज इंजिनियर झालेले पण मुलं आज वडापाव विकतायत.
हा. बघतो नाही आपण रात्री गेलेलो तिथं, त्या माणसाकडे किती गर्दी होती पाणीपुरी खायला.
हा बघा मित्रांनो, तो म- आमच्या इथं मार्केटला त्याने काहीतरी अं, मी त्याला सहा महिन्यापासून बघतोय, त्याने सुरुवातीला एकदम छोटंसं टाकलेलं, आज त्याच्याकडे एवढं गर्दी आहे, नाही बोलतो पाच दहा हजार रुपये दिवसाला आरामात कमवत असणार मित्रांनो. आणि त्या माणसाचा आज मुंबईमध्ये फ्लॅट आहे, ज्या फ्लॅटची किंमत ऐंशी तर नव्वद लाख रुपये आहे मित्रांनो. ते पण कुणाच्या जीवावर घेतलं त्यांनी, पाणीपुरी विकून पाणीपुरी विकून घेतलं. नोकरीवाल्यांचं कसं असतं मित्रांनो, नोकरीवाले कसे एक तारीख तर एकतीस तारखेची वाट बघतात आपल्या पगाराची.
एक तर वीस तारखेपर्यंत, एक तर कसं दहा पंधरा तारखेपर्यंत एकदम गोल्डन डे असतो मित्रांनो, टेन्शनच नाही डायरेक्ट. दहा तारखे दहा तारीख तर वीस तारखेपर्यंत कसा सिल्वर डे असतो, म्हणजे चांदीच चांदी, टेन्शन नाही. आणि वीस तर तीस तारखेपर्यंत कसं घरामध्ये रद्दी आहे का, भंगार आहे का, या सगळ्या गोष्टी विकत बसता मित्रांनो. सिरियसली सांगतो, एंडिंगपर्यंत पैसे संपूनच जातात नोकरीवाल्याचे. हा ठीक आहे, ज्यांना महिन्याचे तीन लाख चार लाख पगार असेल त्यांच्यासाठी ठीक आहे, पण मी आपल्या आमच्यासारखे गरीब मुलांसाठी सांगतोय मी मित्रांनो, तुम्ही मुंबई पुण्याला जर येत असणार तर फो फक्त धंद्याच्याच उद्देशाने या मित्रांनो, काहीतरी उद्योगधंदा सुरू करायचा याच उद्देशाने या. लागल्यास दोन तीन महिना कुठे जर छोटं मोठं जॉब करा, ते पैसे जमा करा, त्याच्यानंतर स्वतःचा उद्योग चालू करा. पण अजिबात नोकरीच्या भानगडीत अजिबात म्हणजे अजिबात पडू नका मित्रांनो. त्याच्यामध्ये तुमची फॅमिली पण चालणार नाही आणि काही चालणार नाही, फक्त स्वतःचं पोट भरणार आहे आणि इथली रंगीबिरंगी दुनिया बघून ती खर्च होणार आहे. मुंबईची पूर्ण रंगीबिरंगी दुनिया आहे मित्रांनो, ते टी व्हीमध्येच मुंबई चांगली दिसते, इथं उद्योगधंद्यावाल्यांचीच मजा आहे. तुम्ही आज तुम्ही आज भाजीपाला पण विकला ना मित्रांनो, तुम्हाला सिरियस सांगतो, आमच्या इथं भाजीपाला मार्केटमध्ये एक भैयानी तिने आज दोन फ्लॅट घेतलेत मित्रांनो, ऐंशी ऐंशी लाखाचे दोन फ्लॅट घेतल्या. तिथं तिचं शिक्षण फक्त पाचवी झालेलं आहे मित्रांनो. मी तिला पण भेटलो होतो, एवढंच आहे की मी तिथं व्हिडिओ नाही बनवू शकत, फक्त माझ्याकडे कसं आहे एवढा कॅमेरा वगैरे काही नाही आहे, मी आपला मोबाईलवरती शूट करतो आणि तुम्हाला टाकत असतो मी. अजून माझे एवढे सबस्क्रायबर पण नाही वाढले, यूट्यूबमधनं मला काय भेटतं वगैरे तसं काहीच नाही मित्रांनो. मला फक्त एक मा एक जागरूक नागरिक म्हणून प्रत्येक पोरांना पोरांना मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही हे जास्त भानगडीत पडू नका मित्रांनो, नोकरीच्या भानगडीत अजिबात पडू नका.
घरी बसण्यापेक्षा काहीतरी उद्योग केलेलं, काहीतरी केलेलं ते चांगलं आहे आपल्याला.
हा घरी घरी बसण्यापेक्षा ना तुम्ही तुम्हाला सिरियसली सांगतो, काही ना काही उद्योगधंदा चालू करा मित्रांनो. वडापाव विका, इडली विका, लाजू नका धंद्याला, अजिबात लाजू नका. हे यू पी बिहारचे लोक आज केरलावरनं येऊन या अण्णा लोक, परत आपले यू पी बिहारी लोक आज काही पण धंदा करतात मित्रांनो.
आपले लोक लाजूनच पाठी राहतात.
एक जण तर मार्केटमध्ये असा आहे, तो संध्याकाळचा जलेबी विकतो आणि सकाळी भंगार गोळा करतो मित्रांनो. तरी आज त्याच्याकडे चांगली प्रॉपर्टी आहे. काय भंगार गोळा करतो हं? व्यवस्थित ऐका, लागल्यास तुम्ही मला कमेंट्स करा, मी त्याला भेटून देतो कोण आहे तो भंगारवाला. काय नाही, इथं अंधेरीमध्येच आहे मित्रांनो. जलेबी पण विकतो आणि सकाळचा आमच्या एरियामध्ये तो भंगार गोळा करत फिरतो. आज त्याचं घर वगैरे स्वतःचं.
त्याच्याकडे बघून वाटत पण नाही तो तिथं जलेबी विकतो भंगार गोळा.
हा हे बघा, गायत्रीला पण माहिती आहे, गायत्री पण त्याच्याकडनं जलेबी वगैरे घेते, आम्ही जलेबी घेतो. परवाच्या दिवशी जलेबी आणली होती. तर मित्रांनो हेच म्हणणं आहे, मुंबई पुण्याच्या एकदम नांदी लागू नका, नोकरीच्या भानगडीत अजिबात पडू नका. आज एम एस सी एम टेकवाले काय करतात, वीस आणि पंचवीस हजार रुपये पगार घेऊन बारा बारा तास ड्युटी करतात आज, आज आठ आठ तास ड्युटी करतात आज मुंबई पुण्यामध्ये. मित्रांनो अजिबात नका, आपला आपला धंद्याची लाईन पकडा, त्याच्यातच मजा आहे.
आपलं वाटतं ते हा मी ऑफिसला आहे, जॉबला आहे, पण जॉबला आहे ऑफिसला आहे काय करतो तिथं आपल्याला स्वतःला माहित पडतं.
हां मित्रांनो, मुंबईमध्ये ना तुम्ही काही विका, फक्त क्वालिटीचं विका. काही म्हणजे वडापाव विका, इडली विका, भजा विका, मिरच्या तळून विका, काही का आपल्या ज्वारीच्या भाकरी विका, चिकन मटन अशा गाड्या टाका, भरपूर चालणार आहे मित्रांनो. कारण की एवढा जास्त क्राऊड आहे ना मुंबईमध्ये, कुठेच नाही एवढा जास्त क्राऊड आहे मुंबईमध्ये. आजकाल जे कमवत आहेत ना ते फक्त धंदेवाले कमवत आहेत. आज आपण काय करतो, ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण करतो, पाच सहा लाख रुपये ते शिक्षणामध्ये घालून देतो, त्याच्यानंतर नोकरी भेटत नाही. मित्रांनो आज प्रायव्हेटमध्ये एवढं कॉम्पिटिशन झालं आहे ना, नोकरी भेटत नाही आहे. कंपन्यावाल्या काय मागतात, डायरेक्ट एक्सपिरियन्स मागतात. अरे एक्सपिरियन्स कसं मागणार, डायरेक्ट आपला आत्ता ग्रॅज्युएशन झालं आणि एक्सपिरियन्स कुठून आणणार मित्रांनो. म्हणून ना आज चांगले चांगले शिकलेल्या लोकांना नोकऱ्या भेटत नाही. भेटत आहेत ते पण वीस हजार बावीस हजाराच्या नोकऱ्या भेटत आहेत, चांगल्या नोकऱ्या भेटत नाहीत मित्रांनो. पुढे पुढे पण नोकऱ्याच्या लय वांद्या होणार, वांदे एवढे वांदे होणार आहेत ना, म्हणजे विचारूच नको. जो आजपासून धंद्यामध्ये पडणार ना तोच पुढे जाऊन सक्सेस होणार मित्रांनो. चला आपण आज पुढे कंटिन्यू ठेवूया. बघा हे गायत्री इथं भजे वगैरे बनवते. हिला पण आता थोड्या दिवसानंतर ना हिला वडापावचं दुकान टाकून देणार आहे मित्रांनो.
लय गरम होतंय.
माझ्याकडे थोडंफार भांडवल चालू झालं ना, म्हणजे थोडेफार पैसे जमा झालेत की तिला मी पाणीपुरीचं टाकून देणार आहे. हा गायत्री, मी तुला बोललोय की नाही याच्या आधी?
हा होऊन जाईल.
बघा मित्रांनो बोललोय, कारण की ना मी जेवढे पाणीपुरीवाले बघतो ना मित्रांनो, त्यांचे स्वतःचे चॉलमध्ये का असे ना घरं आहेत, चांगले इन्कम कमवत आहेत, तीन हजार चार हजार रुपये कमवत आहेत. आज महिन्याचे ते साठ हजार सत्तर हजार रुपये कमवत आहेत मित्रांनो.
लय गरम होतंय.
नोकरीवाल्यापेक्षा ते जास्त कमवत आहेत. म्हणून हे शिक्षण, हे बघा पैसे कसे कमवायचे हे आपल्याला स्कूल आणि कॉलेजमध्ये शिकवत नाही मित्रांनो. आज जे बी ए एम ए करतायत ना मित्रांनो, सोडून द्या, खरोखर नका करू ते बी ए एम ए, एवढं वेस्ट टाईम आहे ना. आज माझं एवढं शिक्षण झालं आहे मित्रांनो, मला गव्हर्नमेंटमध्ये मी बरंच ट्राय केलं, काय झालं नाही. माझी बुद्धिमत्ता किती होती मी स्वतःला समजून घेतली की पुढे नाही होणार माझ्याकडनं, तर मी तिथून पाठी निघून आलो मित्रांनो आणि आपलं आपलं जॉबला लागलो. आता थोडेफार पैसे जमा झालेत ना, पाणीपुरी वडापाव काही ना काही चालू करेलच मित्रांनो. त्याच्यासाठी तर महाराष्ट्रातील मी प्रत्येक मुलांना
तसं तुम्हाला नाही सांगत असतो, आम्ही पण काहीतरी करणार आहे, करून दाखवणार थोडंफार.
हां काहीतरी करणार आहेत, म्हणून मी महाराष्ट्रातील प्रत्येक मुलांना हेच सांगत असतो मित्रांनो, मुंबई पुण्यामध्ये जर येणार ना तुम्ही नोकरीच्या उद्देशाने अजिबात येऊ नका, अजिबात म्हणजे अजिबात नको. आज इंजिनियर झालेल्या मुलांना पण जॉब नाही मित्रांनो, तुम्हाला सिरियसली सांगतो. आज मुंबईमध्ये आज मला बरेच जण फोन करतात, भूषण भावा बघ ना जॉब बघ ना, भूषण भावा माझं एम एस सी झालं आहे, भूषण भावा माझं इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेलं आहे, मला जॉब बघ ना. तर मित्रांनो म्हणजे अशी परिस्थिती झाली आता नाही आहे आमच्या ऑफिसमध्ये आता वेकन्सी वगैरे नाही निघत, तर कुठून जॉबला लावू मित्रांनो. मी एक दोन जणांना लावलं आहे, असं नाही की नाही लावलं आहे, माझ्याकडनं जेवढं प्रयत्न होतो ना तेवढं मी प्रयत्न करतो मित्रांनो.
तर मला फक्त आता एवढंच म्हणणं आहे, तुमचे जर कोण मुंबई पुण्यामध्ये नातेवाईक असतील ना त्यांच्याकडे एक दोन महिने राहा. जर नातेवाईक चांगले असतील तर या, नाहीतर नातेवाईक चांगले नसतील ना अजिबात नको. दुसरीकडे कुठे तर छोटा मोठा चॉलमध्ये रूम घ्या, चार पाच हजार रुपयेमध्ये पण रूम भेटून जातो मित्रांनो. पण स्वतःचाच उद्योग काहीतरी करा. अंडी विका तुम्ही, गावरानी अंडी विका. गावरानी अंडीला पण खूप मागणी आहे इथं. इथं हे मोठमोठे बिल्डिंगमधले लोक आहेत ना, ते गावरानी अंडी वगैरे भरपूर खातात मित्रांनो. तर गावरानी अंडी विका, इडली विका. गावाकडनं भाजीपालाचं कुठे तर कॉन्टॅक्ट करा, नाशिकवरनं भाजीपाला आणा. भिवंडीला भरपूर भा मोठं भाजी मार्केट आहे, तिकडनं भाजीपाला आणा. पण इथं अंधेरी अंधेरी म्हणा, आपलं मालाड म्हणा, बोरिवली म्हणा, या साईडला तुम्ही धंदा चालू करा मित्रांनो. जागा वगैरे काही नाही, थोडाफार त्रास होतो, ते काहीतरी लोकल गुंडा असतात त्यांचा त्रास होतो, ते बी एम सीवाले वगैरे असतात त्यांचा त्रास होतो, ते नंतर मॅनेज होऊन जातं मित्रांनो. आता यू पी बिहारवरनं आलेले लोक काही मॅनेज करतातच ना, तसं आपल्याकडनं पण मॅनेज होऊन जाईल मित्रांनो. म्हणून तुम्ही जास्त हे शिकतात वगैरे चांगले शिक्षण करायला पाहिजे मित्रांनो. शिक्षण शिकलेलं कधी वाया जात नाही. पण एवढं पण आपल्या बुद्धीला असं समजून घ्या की पुढे आपल्याकडनं काय होणार आहे आणि काय नाही, एवढा तरी विचार करा मित्रांनो. आप आपल्याला आपली कशी बुद्धिमत्तेचा विचार येऊन जातो ना मित्रांनो, की पुढे आपल्याकडनं I S I P S M P S C clear होणार आहे की नाही होणार आहे. जरूर करा, तुम्हाला जर एम पी एस सी करायची तेवढी म्हणजे तुमची मेंटॅलिटी असेल ना तर जरूर करा. पण एवढं पण नको, दोन तीन वर्षातच समजून जा की स्पर्धा परीक्षामध्ये आपण काही एवढं सक्सेस होणार नाही, तर तुम्ही पाठी निघा आणि आपला आपला उद्योगधंदा गावाकडे पण, गावाकडे माझ्या मते चालू करण्यापेक्षा ना इथं मुंबईमध्ये चालू करा मित्रांनो. गावाकडे कसं तुम्ही कोंबडी फार्म वगैरे ते टाकू शकतात, इथं मुंबईमध्ये कसं हे वडापाव वगैरे तुम्ही चालू करू शकता मित्रांनो. याच्यात भरपूर पैसा आहे. हे बघा, पैसे कसे कमवायचे हे कुठलीच कॉलेज शिकवत नाही मित्रांनो. पैसा एवढा जरुरी आहे ना, खूप म्हणजे खूपच जरुरी आहे मित्रांनो. पैसाशिवाय या जगात काहीच नाही आहे. या जगामध्ये तीनच गोष्टी मला आता सत्य वाटायला लागल्या आहेत, जीवन, मृत्यू आणि पैसा. कारण की पैसा नाही राहिला ना मित्रांनो, कुणीच आपल्याला जवळ उभं करत नाही. आपला जवळचा मित्र राहिला ना तो सुद्धा टायमावरती आपल्याला एक रुपया मदत करत नाही. तुम्ही बघा, कोणाला तरी फोन करून आणि तुमची परिस्थिती जर बिकडची असेल ना, कुणाला तरी सांगा की अरे मित्र मला पाच हजार रुपये पाठव, पाचशे रुपये पाठव, काम आहे थोडं, तरी मित्रांनो नाही पाठवणार. त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी सोडून द्या मित्रांनो. शिक्षण करतायत ना, शिक्षण करून घ्या. ग्रॅज्युएशन झालं तो करताय तर ग्रॅज्युएशन करा. असं नाही म्हणत की शिक्षण नका करा, कारण की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षण करायलाच पाहिजे. शिक्षण झाल्यानंतर स्वतःची कॅपॅसिटी समजून घ्या, स्पर्धा परीक्षा वगैरे द्या लागल्यास तुम्ही, नाहीच जमलं तर डायरेक्ट उद्योगधंद्यामध्ये उतरा मित्रांनो. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे. आज मुंबई पुण्याला या, चांगले छोटं छोटा धंदा करा, पण करा मित्रांनो. गायत्री चल, ब बराच मोठा व्हिडिओ झाला, बाकीचा आपण नंतर बोलूया. चला मित्रांनो, बाय बाय सर्वांना. तेव्हा गायत्रीच्या पण भज्या झाल्यात. बघा मित्रांनो, विचार करा काही गोष्टींचा, तर आम्हाला अशीच सपोर्ट करत राहा. तुम्हाला मी खरंच एकदम मोटिवेशनल म्हणजे व्हिडिओ टाकत जाणार मित्रांनो. खोटं बिटं आपल्याकडे अजिबात नाही, जी काय ती सत्य परिस्थिती, जीवन कसं जगायचं हे मी तुम्हाला नक्की सांगत जाईल मित्रांनो. मरण्यापेक्षा तुम्हाला जगायचं कसं हे प्रत्यक्ष तुम्हाला मी सांगतच जाईल मित्रांनो. चला बाय बाय सर्वांना, भेटू आपण. हे चल बाय बाय कर गायत्री.
गायत्री, बाय बाय तर कर. <laughs> Bye bye.
Bye bye.
अच्छा, हातात प्लेट आहे. चला, बाय बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.